आपल्या सावरगावमध्येही आज चावडी बैठकीचं आयोजन केलं आणि त्या बैठकीला आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचा धन्यवाद मानतो. अध्यक्ष, खरंच आज सावरगावला सकाळी नऊ वाजता त्यांनी विचारलं आणि नऊ वाजता आपल्या बैठकीचं नियोजन केलं. आणि आम्ही आता दररोज प्रत्येक गावाला फिरवतो, सकाळी सात वाजल्यापासून चालू होत आहे, संध्याकाळी रात्री. आता रात्रीची तर मालेगावची बैठक बारा सव्वा बारा संघ, म्हणजे इतक्या वेळ लोक सातत्यानं ह्या चळवळीत सहभागी आहेत, सक्रिय आहेत. आणि सावरगाव तर तर आज सण आहे पोळ्याचा आणि एवढ्या लवकर सहा वाजता सगळे लोक बैठकीसाठी हजर आहेत, याचं सुद्धा फार मोठं कौतुक होते. आज आपणाला म्हणून दादांच्या सोबत मुंबईला कशासाठी जायचंय आणि आंदोलनाची काय गरज आहे याचे बऱ्यापैकी मामांनी विश्लेषण केलं. खरंच सुरुवातीचा बेस म्हणला आपला तर हा शिक्षण आहे आणि शिक्षण नसेल चांगल्या पद्धतीचं, चांगल्या प्रतीचं, तर आताच्या ह्या युगात त्याला आपल्या प्रत्येक गोष्टीला सामोरं जाणं थोडंसं अडचणीचं राहतं. आणि शिक्षणासाठी आपल्या ग्रामीण भागातील पालकांचा एवढा मोठा खर्च करणं आणि एवढा मोठा मुलांसाठी खर्चाची ऐपत अगर खर्च करणं हे न परवडणार आहे. कुठल्याही आरक्षणाच्या माध्यमातून त्या त्या समाजातील मुलांना, त्या त्या विद्यार्थ्यांना, त्या समाजातील प्रवर्गाला हा आरक्षणाचा वेगवेगळ्या माध्यमातून आर्थिक फायदा होतो. छोट्या छोट्या योजनेपासून आरक्षणाचा लाभ मिळतो. कितीही छोटी योजना असू द्या, शासनाची एक पाच हजार रुपये अनुदानाची योजना असू द्या, तिथून पर्यंत लाखो रुपयाची योजना असतील, सगळ्या गोष्टीला आरक्षण हे फार महत्वाचं आहे. तसं शिक्षणात सुद्धा आपण छोटासा एखादा डिग्री असू द्या, डिप्लोमा असू द्या, इंजिनिअरिंगसाठी असू द्या, मेडिकलसाठी असू द्या, प्रत्येक क्षेत्रात आपल्याला आरक्षणाची गरज आहे. पोलीस भरतीच्या क्षेत्रात सुद्धा आरक्षणाचा आपल्याला फायदा होतो. पोलीस क्षेत्रापासून जिल्हाधिकारी पदापर्यंत आरक्षणाचा उपयोग होतो. आज आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून बघतो, बऱ्याच ठिकाणी पोलीस विभागातून पोलीस खात्यात पोलीस भरती झालेले आणि जिल्हाधिकारी झालेले लोक आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि या कुणबी आरक्षणाच्या माध्यमातून झालेले बघतो. खरंच मग ह्या सर्व गोष्टीसाठी आपल्याला आरक्षणाची गरज आहे. आरक्षण मिळालं तरच आपला समाज सुधरेल आणि ह्या समाज ह्या शिक्षणाच्या माध्यमातून मोठा होईल, ही पहिली बाब आहे. सातत्यानं विचारलं म्हणलं जातं की आरक्षणातून दुसरं काय मिळणार आहे. खरं तर आरक्षण ही मोठं काम माझं तर म्हणणं आहे की जरांगे पाटलांनी हा महाराष्ट्रातला मराठा समाज हा एकत्र केला आणि एकत्र केलेलं कामच हे खरंच आरक्षणाचं आहे.
का तर आपण ग्रामीण भागात आपण बघतो एखाद्या गावामध्ये चार भावंडाचं कुटुंब असेल, दोन भावंडाचं कुटुंब असेल, जर ते कुटुंब एकत्रित असेल तर त्या कुटुंबाची प्रगती आणि तेच चार भावंड चार बाजूला जर त्यांची तोंड असतील तर त्या कुटुंबाची प्रगती ह्यात जमीन आसमानाचा फरक आहे. म्हणून हे समाज जो एकत्रित केला तेच खरं आपल्यासाठी सगळ्यात मोठी गोष्ट आहे. का तर ह्या हा समाज एकत्रित केला आणि समाजाने सुद्धा एकत्रित लढा दिला म्हणून आज राज्यात आपल्याला अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या. अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या. त्याचबरोबर आपल्या तालुक्यामध्ये साधारण पंचवीस हजार लोकांच्या नोंदी सापडल्या. पंचवीस हजार लोकांच्या माध्यमातून आजपर्यंत जात पडताळणीच्या कार्याला कार्यालयाकडे सात हजार जात पडताळणीचे अर्ज दाखल झाले आहेत. बांधवांनो, जात पडताळणीचा अर्ज कधी दाखल होतो? कुठेतरी आपल्या मुलाला शिक्षणात सवलतीची गरज असेल, कुठेतरी नोकरीसाठी लागणार असेल तर ह्याच वेळेस फक्त हा जात पडताळणीचा अर्ज दाखल केला जातो. म्हणजे आजपर्यंत ह्या वर्षभराच्या आंदोलनाच्या माध्यमातून बांधवांनो आपल्याला सात हजार कुटुंबांना ह्याचा प्रत्यक्ष हा लाभ शासकीय कामासाठी झाला. म्हणजे शासकीय कामासाठी म्हणजे कॉलेजच्या ऍडमिशनासाठी आणि नोकरीसाठी झाला. पण हे सोडून असताना आपल्या इतर महामंडळाच्या माध्यमातून आपल्याला प्रत्येक ठिकाणी पंचवीस टक्के, तीस टक्के, चाळीस टक्के सबसिडीची प्रकरण असतात, त्यातही लाभ झाला. ह्या असंख्य बाबीच्या माध्यमातून आरक्षणाचा आपल्याला लाभ होतो. आपण त्या साध्या सहा त्या दृष्टीने आजपर्यंत बघितलं नाही, कारण आपला हा समाज हा मोठ्या प्रमाणात देणारा होता, सगळ्या समजावून घेणारा होता, म्हणून आपण त्या आरक्षणाकडे कधी बारकाईने नजर बघितलं नाही. पण आज गरज पडली आपल्याला, आज आपल्या गरज आहे मुलांना हे हा ह्या सर्व गोष्टीची हा आरक्षणाचा लाभ घेण्याची. तर एका वर्षात जर आपल्याला सात हजार लोकांना, सात हजार कुटुंबांना तालुक्यासारख्या एका ठिकाणी, तर आपण राज्यभरात बघा अठ्ठावीस हजार गावं आहेत हे, आणि अठ्ठावीस हजार दोन तीनशे अठरा तालुके आहेत, तर ह्या तालुक्याचा हिशोब केला तर किती मोठ्या प्रमाणात आपल्याला उपयोगी पडले हे आरक्षण. तर सर्वांना हेच म्हणायचंय की आपण सध्या नोंदी सापडतात आपल्याला, तर नोंदी कधीच्या सापडतात? ह्या नोंदी सापडतात आपल्या पंजोबाच्या पंजोबाच्या अगोदरच्या पिढीतल्या सापडतात. साधारण अठराशे एकोणऐंशी, पंच्याऐंशी, ब्याण्णव ह्या सालातले आहेत. म्हणजे साधारण आपल्याला एकशे पस्तीस, एकशे चाळीस वर्षापूर्वीच्या नोंदी आहेत. हे काय आरक्षण आपल्याला हे नव्यानं दिलं नाही, फक्त मनोजदादा जरांगे पाटलांनी जी क्रांती उभा केली त्या क्रांतीच्या माध्यमातून, एकट्याच्या क्रांतीच्या माध्यमातून एवढा आपल्याला लाभ मिळाला. मग आजपर्यंत ह्या सर्व राजकारण राज्यकर्त्यांना माहित नव्हतं का ह्या कुणबी नोंदी आहेत का? जरांगे पाटलांनी गावगाव दप्तर बसून दिलेत का ह्या नोंदीचे? दिलेले नाहीत. मग सगळेच राज्यकर्ते आजपर्यंतचे जबाबदार आहेत की आपल्या मराठा समाजाला ह्या गोष्टीचा लाभ न, म्हणजे कुणबींना नोंदी न शोधणं, हे सगळेच राज्यकर्ते आहेत. आजपर्यंत महाराष्ट्र राज्यभरात आपलं स्वातंत्र्य मिळाल्यापासून मराठा समाजाचे मुख्यमंत्री असतील, मंत्री असतील, हे मॅजॉरिटीनं सत्तर टक्क्याच्या पुढे आहेत. पण कधीच यांना वाटलं नाही की आपण आपल्या समाजाचा विचार करावा. मामाने सांगितलं खरंच म्हणजे गोपीनाथ मुंडे साहेबांचं खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण त्यांनी प्रत्येक घरातील प्रत्येक घरात दोन चार पोरांच्या बाबतीत नोकरीच्या बाबतीत त्यांनी या माध्यमातून सेवा करण्याची संधी दिली. मामा आज मग असा जर हिशोब केला असता तर बांधवांनो आपण आपल्या पंजोबाच्या पिढीत सुद्धा कितीतरी लोक ह्या सरकारी नोकरीत राहिले असते, कितीतरी लोक उद्योगात राहिले असते, या माध्यमातून आपल्या आजोबाच्या पिढीत राहिले असते, आपल्या वडिलांच्या पिढीत राहिले असते आणि आपल्याही पिढीत राहिले असते. मग एवढं मोठं नुकसान कुणी केलं तर हे आजपर्यंतच्या सर्व राज्यकर्त्यांनी आपलं एवढं मोठं नुकसान केलं आणि त्याला न्याय देण्यासाठी हे मनोज जरांगे पाटील उभे आहेत आणि ह्याच्याशिवाय आपल्याला इतका नेक आणि इमानदार नेता आपल्या समाजाला मिळणार नाही, म्हणून आपल्याला मुंबईला जायचंय. बांधवांनो त्यांचं काय चाललंय आज ते दोन वर्ष झालं सातत्यानं चोवीस तास घड्याळाचं चक्र जसं फिरतंय तसं जगर जरांगे पाटलाचा पाय आणि जरांगे पाटलाची गाडी फिरते, हे फक्त फिरतंय ते आपल्या आपल्यासाठी फिरतंय. त्यांच्यासोबत त्या गोदापट्ट्यातल्या एकशे अठ्ठावीस गावाचा सुद्धा बांधवांनो एवढा मोठा संघर्ष आहे की दररोज ते या आंदोलनात आणि या चळवळीत सहभागी आहे. आपल्याला एवढा त्याग करायचा आहे का? आपल्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांना आपला वेळ द्यायचा आहे का? आपला एवढा मोठा खर्च करायचा आहे का? नाही. पण त्यांचा जर संघर्ष तेवढा असेल तर संघर्षापेक्षा आपल्याला जास्त फायदा झाला आहे. मग हा फायद्याच्या बाबतीत फायदा म्हणून का नसताना आपण आपल्या पुढच्या पिढीच्या भवितव्यासाठी आपल्याला मुंबईला जायचं आहे. जरांगे पाटलांचा एवढा मोठा संघर्ष आहे की अक्षरशः ते पाच पत्र्याच्या रूममध्ये राहतात आणि पाच पत्र्याच्या रूममध्ये म्हणजे त्याला साधं तसलं आपल्या प्रत्येकाच्या घरात आता चांगला कूलर आहे, बऱ्याच जणांच्या घरी एसी आहे. बांधवांनो तिथं हा प्रकारच नाही. म्हणजे इतक्या संघर्षात राहतोय माणूस आणि फक्त आपल्यासाठी राहतोय. मामाने सांगितलं की आजपर्यंत त्यांना जर कितीतरी डिमांड कितीतरी ऑफर आले असतील ते आपण आपण साधं सुद्धा बघतो एखाद्या छोट्याशा गोष्टीसाठी आपल्याला सुद्धा गाव लेवलला किती सुद्धा छोटे मोठे ऑफर असतील. तर एवढा मोठा संघर्ष करणाऱ्या माणसाला म्हणजे अगणित आणि अमर्याद ऑफर असतील, पण त्या त्या आपल्या सरसेनापतीनं कधी त्या गोष्टीकडे डुंकून बघितलं नाही. त्यांना वाटलं की आज आपण जर ह्या गोष्टीच्या आमिषाला बळी पडू तर हा माझा मरा आपला समाज हा देशोधडीला जाईल, हा विचार केला आणि त्याने त्या गोष्टी आपल्या गोष्टीसाठी थांबले. म्हणून आपल्याला बांधवांना मुंबईला जायचंय. आणि सरकार सरकारला आज आपला एवढा मोठ्या प्रमाणात मराठा समाज आहे, आज सहा कोटीच्या आसपास समाज आहे आणि जर ह्या समाजाचा जर सरकार विचार करत नसेल तर त्याला आपल्याला मुंबईला गेल्याशिवाय मार्ग नाही. तर मुंबईला बी आपण येण्यासारखं चाललोय का? नाही. मागच्या दोन वर्षापूर्वी ज्यावेळेस पहिलं आंदोलन जरांगे पाटलांनी केलं अंतरवालीला, ज्यावेळेस लाठी हल्ला झाला त्या दिवसापासून तुम्ही विचार करा की दोन वर्षाचा त्यांना सातत्याने ह्या गोष्टीत वेळ मिळालाय. बरं, हैदराबाद गॅजेट असेल ते सगळं त्यांना आता दप्तर मिळाले, मुंबई गॅजेटर असेल, सातारा संस्थांचा असेल, हे सगळं शासनाच्या समितीने वेगवेगळ्या शोधून काढलं आणि त्याच्यावर अभ्यास करून हे सगळं शासनासमोर मांडलं आणि बघता बघता अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्या. मग सरकारला पुरावा किती पाहिजे असते तो? हा, किती छळ करायचा ह्या समाजाचा, किती समाज सरकारला पुरावा पाहिजे असते? मग एवढं जर तुमच्या हातात असून तुम्ही हे गोष्टी देत नाहीत म्हणून खरं आपल्याला मुंबईला मोर्चासाठी जायचंय आणि हे केल्याशिवाय आपल्याला मिळणार नाही बांधवांनो. मग सरकार आपण बघतोय, पहिलं मराठा आरक्षणासाठी लढा दिला तो अण्णासाहेब पाटलांनी दिला लढा आणि त्या लढ्यात त्या काळात मुंबईवर मोर्चा काढला.